प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कदमवाडी येथील अण्णासाहेब कुलकर्णी यांना विमा क्षेत्रातील एम डी आर टी हा सर्वोत्कृष्ट सन्मान प्राप्त झाल्याबद्दल सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा सत्कार केला. कदमवाडी तालुका मिरज येथील एल आय सी या विमा कंपनीत विमा प्रतिनिधी म्हणून काम करणारे अण्णासाहेब कुलकर्णी यांनी एका वर्षामध्ये चाळीस लाख हा प्रीमियम पूर्ण केला. याबद्दल त्यांना विमा क्षेत्रातील एम डी आर टी हा सर्वोत्कृष्ट सन्मान प्राप्त झाला. विमा क्षेत्रात हा सन्मान प्राप्त झाल्यानंतर जगभरातील एम डी आर टी प्राप्त विमा प्रतिनिधींचा अमेरिकेत मोठा सन्मान सोहळा संपन्न होतो. लवकरच अण्णासाहेब कुलकर्णी यांचा अमेरिकेत सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. त्यांच्या या वाटचालीबद्दल सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बेळंकीचे डॉक्टर सगरे, सलगरे विकास सोसायटीचे सचिव कोरे, सलगरेचे ग्रामसेवक विनायक गुळवे, राहुल जाधव, अनिकेत जाधव यांच्यासह अण्णासाहेब कोरे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तर आज या ठिकाणी अण्णासाहेब कुलकर्णी, मुक्काम पोस्ट बेळंकी, कदमवाडीचे रहिवासी आहेत, यांना विमा क्षेत्रामधला सर्वोत्कृष्ट पुरस्कार त्यांना एम डी आर टी असा हा पुरस्कारनं संबोधित केलं जातं. हा पुरस्कार त्यांना मिळाला त्याबद्दल पहिल्यांदा मी सलगरे गावच्या ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं <clears throat> त्याचबरोबर सर्वांच्याच वतीनं त्यांना मी शुभेच्छा त्या ठिकाणी देतो आहे. वास्तविक हा एम डी आर टी जो विमा क्षेत्रातला सर्वोत्कृष्ट सन्मान जो आहे तो फार कष्टाचा आहे. कष्टाचा याचा अर्थ असा आहे की एल आय सीमध्ये यमा विम्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, त्यांना विम्या पॉलिसीचं त्या ठिकाणी महत्त्व समजावून सांगणं आणि त्यांच्यामधून दोन पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना विमा देणं आणि हा किमान एका वर्षामध्ये चाळीस लाख रुपयाचं जे त्यांचं उद्दिष्ट असतं, टार्गेट असतं, ते पूर्ण करावं लागतं. वास्तविक ग्रामीण भागामध्ये एकतर लोकांचे पैशाची अडचण आहे, यामध्ये निसर्गाचा लहरीपणा आणि याच्यामधून लोकांना ते महत्त्व पटवून, जरी लोकांच्या सोयीसाठी असलं तरी ते लोकांना महत्त्व पटवून देणं, त्यांच्याकडून दोन पैसे घेणं आणि त्यांना ते विम्याचं महत्त्व पटवून देऊन पुन्हा विमा कंपनीमध्ये चाळीस लाख रुपये वर्षाअखेर आपणाला ते उद्दिष्ट पूर्ण करणं आणि तरच त्यानंतर आपणाला एम डी आर टी हा पुरस्कार दिला जातो. असं हे कष्ट करून <clears throat> त्या ठिकाणी एकंदरीत लोकांची पण सोय झालीच. वास्तविक विमा ही काळाची गरज आहे. विमा असेल तर थोडंसं जरा माणसाच्या चुकून अपघात झाला किंवा दुर्घटना घडली तर त्या विम्याचं महत्त्व त्या संबंधित कुटुंबाला कळतं, एरवी त्या विम्याचं महत्त्व कळत नाही. हे महत्त्व त्यांना समजावून सांगून पटवून देऊन त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना <clears throat> त्या ठिकाणी विम्याचं कवच देण्याचं काम या कुलकर्णी साहेबांनी केलेलं आहे. खरोखरच अशी माणसं समाज क्षेत्रात असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच त्यांना त्यांचं जे काही कष्ट आहे, त्यांची जिद्द आहे, चिकाटी आहे, ते लोकांना विम्याचं महत्त्व पटवून देऊन त्या ठिकाणी चाळीस एक लाखाचं उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण करून एम डी आर टी हा विमा क्षेत्रातला बहुमान, सर्वोच्च मान त्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. मी पुन्हा एकदा सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं बाळासाहेब कुलकर्णी, अण्णासाहेब कुलकर्णी यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र जे आहेत <clears throat> आपले सगरे सर, आमचे विकास सोसायटीचे सचिव आहेत कोरे सर, त्याचबरोबर आमचे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक गोळवे अण्णा, त्यांच्यासोबत आलेले सर्वच सहकारी, या सर्व या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचा पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील भवि भविष्याच्या पुढच्या वाटचालीस याच्यापेक्षा जो काय वरिष्ठ मान सन्मान असेल तो त्यांना मिळावा अशी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा आणि सलगरगावच्या ग्रामदैवतच्या चरणी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
एल आय सीमध्ये मी एजन्सी घेऊन पंधरा वर्ष झाले. पंधरा वर्षापासून आपल्या पंचकृषीमध्ये काम करत असून ह्या पंधरा वर्षामध्ये थोडा थोडा टप्पा कर पार पाडत मी एम डी आर टी या बहुमानापर्यंत पोहोचलो आता. याच त्याबद्दल मला आपण आपल्या इथं सलगरेमध्ये बोलवून सत्कार केल्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहीन, आभारी राहीन. आणि मला विमा क्षेत्रामध्ये आपल्या पंचकृषीमध्ये जे काम करत असताना अनुभव आले आणि अनुभवाबरोबरच सर्वांची सेवा देण्याची संधी मिळाली. हीच मा मला म्हणजे आपल्या गावामध्ये गरज आहे आणि ही गरज पूर्ण करता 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 मला बहुमान मिळाला. ही माझी कौतुक कौतुक करून सगळ्यांचेच आभार.